जय महाराष्ट्र. यावेळची सर्वात मोठी बातमी तर कलाबेन डेलकर यांच्या पंतप्रधान भेटीवरून महाराष्ट्रामध्ये राजकारण तापल्याचे दिसून येत आहे. कारण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीआधीच त्या भाजपमध्ये परतणार का, असा सर्वत्र आरोप प्रत्यारोप त्यांच्यावरती केला जातोय. त्यामुळे जर असं जर झालं तर उद्धव ठाकरे गटांना आत्तापर्यंतचा सर्वात मोठा आणि धक्कादायक धोका हा मानला जातोय. कारण कलाबेन या तब्बल साडेसात वर्षाहून अधिक खासदार राहिलेले आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांना तिकीट दिल्यामुळे त्या असं करणार नाहीत असं सर्वत्र म्हटलं जातंय. परंतु कलाबेन यांच्या मुलाने थेट सोशल मीडियावरती पंतप्रधान यांच्या भेटीची पोस्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. त्यामुळेच उद्धव ठाकरे गटाकडून मोठा प्रश्न निर्माण होत असल्याचं दिसून येतंय. परंतु मित्रांनो, तुम्हाला यावरून काय वाटते? ज्या उद्धव ठाकरेंनी त्यांना खासदारकीचे तिकीट दिले, सात वर्ष तब्बल त्यांना खासदारकीची जागा मिळवून दिली, त्याच उद्धव ठाकरेंना त्या दगा देतील का? कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.